माझा चेहरा आनंदी नव्हता जेव्हा मी Swami समर्थांची
नई गाड़ी है, थोड़ा दर्द होता है, आप थोड़ा।
दाबला, एकदम स्पीडमध्ये गाडी गेली, माझा जीव जळाला की माझ्या गाडीला.
वर बसा आणि द्या मला गाडी, द्या मला घोडा, तर कोण देऊ शकत नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तुमच्या भावाने गाडी घेतलेली आहे, हा तो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आणि त्याच्यासाठी तुम्ही खूप खूप शुभेच्छा सुद्धा दिल्या आम्हाला. शुभेच्छा दिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद मनापासून. खरंच खूप छान वाटलं मला जेव्हा मी गाडी घेतली आणि त्याच दिवशी मी Swami समर्थांच्या मठामध्ये गेलो होतो. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्ही नोटीस करा, हा व्हिडिओ पूर्ण बघा
हरल्यावर पुन्हा जिद्दीनं लढायला प्रेरणा देतात ते माझे Swami. मन अशांत असताना मायेने हात फिरवतात ते माझे Swami. संकटसमयी भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी असं म्हणतात ते माझे Swami.
मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर चला, तुम्हाला मला वाटलं की मी एका दोघांना सांगितलं असेल की गोष्ट नोटीस कर या व्हिडिओमध्ये, तर त्या लोकांनी नोटीस तर केली नाही, पण त्या व्हिडिओमध्ये माझ्या चेहऱ्यावर जरा पण हसी नव्हती, माझा चेहरा आनंदी नव्हता जेव्हा मी Swami समर्थांच्या मठात गाडीची पूजा करायला गेलेलो तेव्हा. कारण की सीन असा झाला होता, मी गाडी आणली शोरूममधून घरी, घरी आणल्याच्यानंतर मी बोललो की घरून डायरेक्ट मी Swami समर्थांच्या मठात जाईल. नालासोपारावरून घरी आणली तोपर्यंत ठीक आहे, पण इथून जेव्हा मठात जात होतो गाडी घेऊन, गाडीचा असा सीन झाला की ती गाडी गेटला ठोकणार होती जोरात.
अरे बापरे.
माहिती आहे का बापा तुम्हाला?
नाही.
एवढी एवढी वाचली ती गाडी, अशी ठोकणार होती.
हा.
काय झाला माहिती नाही, कारण की मी जरा हडबड हडबडलो थोडा, ब्रेक एक्सिलेटर, मला मी असं म्हणजे ब्रेकच दाबत होतो, पण चुकून माझा पाय जास्त एक्सिलेटरवर जात होता, कारण मी चप्पल अशी घातली होती तर दोन्ही एकसाथ दाबत होते.
अरे बापरे.
तर टायमावरती म्हणजे ऍडजस्ट करून मी पटकन असा ब्रेक दाबला, एकदम स्पीडमध्ये गाडी गेली. जर ती गाडी ठोकली असती ना तर ती गाडी गेट तोडून बाहेर गेली असती.
अरे अरे बापरे. हा.
हा, आणि त्याच्यानंतर मग मी गाडी थोडी पुढे घेतली आणि माझ्याबरोबर माझा मित्र होता, त्याला बोललो भाई तूच गाडी घेऊन चल, कारण की माझा माझ्या मनामध्ये एक छोटीशी भीती बसलेली आहे थोड्या वेळासाठी.
हा.
तो गाडी घेऊन गेला आणि मी स्वामींच्या मठात गेलो तर मला सारखं तेच आठवत होतं की माझ्याकडून गाडी ठोकली असती, माझ्याकडून गाडी ठोकली असती, म्हणून माझा चेहरा जरा Narvas होता.
हो.
स्वामींनी मोठा हादसा होता होता टाळला. असं जेव्हा मी त्या मठात गेलो, शांत उभा राहिलो, माझं लक्ष नव्हतं कुठेच, मी आपला एकच विचार करत होतो, बापरे गाडी आता ठोकली असती तर काय झालं असतं, काय झालं असतं.
मग बापरे.
पण तेवढ्यावरतीच म्हणजे जो मोठा हादसा होणार होता तिथे स्वामींनी तो हादसा तिथे दाबून टाकला. मी जरा म्हणजे चिंतित होतो त्या गोष्टीसाठी, मी म्हणलं अरे यार असा कसा सीन झाला माझ्याकडून.
बरोबर आहे मग.
त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मी गाडी रिव्हर्सला टाकत होतो, गाडी रिव्हर्सला टाकत होतो, मला काय गाडी रिव्हर्स तर जमत नव्हतं.
हा.
रिव्हर्सला असं टाकता टाकता माझ्या गाडीचा आरसा आहे ना, आरसा धडकला असा पार्किंगला, आणि तो आरसा तिकडचा इकडे उलटा झाला.
हा. अरे बापरे.
पण नशीब ना काच तुटली ना काय झालं, फक्त थोडेसे स्क्रॅचेस आले.
मला तर ह्या गोष्टी काय संजोगने सांगितलं नाही, आता मी ऐकते.
हां, तर मी बोल आणि मी सांगितलं पण, मी बोललो दोन एक दोन दिवस झाले. ॲक्च्युली इथे जेव्हा ओपन स्पेस पार्किंग होती, जेव्हा मी माझ्या मित्राची गाडी चालवायचो तर डायरेक्ट मी अशी पुढे गाडी पुढे घेऊन पाठी रिव्हर्स मारायचो आणि ती गाडी ऑटोमॅटिक होती म्हणून मी घेऊन जायचो. पण ते आपली जी पार्किंग जी आहे ती स्टील पार्किंग आहे, आतमध्ये गाडी लावायची होती. तर त्याच्यामुळे ह्या दोन पिलरच्या मध्ये गाडी लावणं थोडंसं मला कठीण जात होतं. आणि पहिली गोष्ट म्हणजे हा स्लोप आहे, इथे पाहू शकता तुम्ही, ह्या स्लोपवरती गाडी जेव्हा गेअरवर रिव्हर्स गिअर टाकतो तर चढवायला जरा भारी पडत होतं. आणि ते करता करता माझ्या गाडीचा जो मिरर आहे, मिरर हे पहा, इथे बघू शकता तुम्ही, हा माझ्या गाडीचा मिरर आहे, तो पूर्ण असा झाला होता. आणि माझा जीव जळाला त्या टायमाला की माझ्या गाडीला काही झालं नाही. हा मिरर पूर्ण माझा असा झाला होता, ह्या पिलरला लागला, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, मला तर हेच हे का हे आहे ना, हेच असेल असं इथे की मी अशी गाडी रिव्हर्स घेत होतो आणि पिलर एकदम स्क्रॅचेस आलेले आहेत, गाडीला स्क्रॅचेस पण आलेत.
हाँ हाँ ये।
हे बघ, ते नशीब तेवढ्यावरच गेला मित्रांनो. इथे थोडेसे स्क्रॅचेस झाले, स्क्रॅचेस झालेला चालेल, पण बरं झालं कोणाला काही झालं नाही, एवढा काय मोठं हे नव्हतं. पण नवीन गाडी होती माझी आणि नवीन गाडीला स्क्रॅचेस झाले तर मला थोडंसं मनाला लागलंय, सॉरी मिरर. आणि मी सांगितलं पण, मी बोललो दोन एक दोन दिवस झालेत, काय आता सांगू, खाली फुकट टेन्शन घेतील आई पप्पा, खाली फुकट बोलतील नवीन गाडी आहे ते. पण ठीक आहे, मला असं वाटतं की स्वामींची कृपा, आमच्यावरती येणारं संकट हे स्वामींनी स्वामींच्या पायाखाली घेतलेलं आहे. मी दर गुरुवारी स्वामींच्या मठात जातो, दर गुरुवारी जातो मी, एक गुरुवार सोडत नाही.
हो.
आजारी होती आई खूप आणि त्याच्या तेव्हापासून आणि माझ्यावर खूप मोठं संकट पण आलं होतं.
हा.
ते संकट आईच्या अंगावर गेलं, आईच्या अंगावर मग मी दर गुरुवारी दर गुरुवारी दर गुरुवारी स्वामींच्या मठात जाऊन जाऊन संकट हळूहळू हळूहळू मिटून गेलं आणि स्वामींवरती श्रद्धा ठेवली म्हणून एवढं चांगलं झालंय आमचं. काय
हो तेच ना, मग काय, असंच Swami महाराजांची ते पाठीशी उभे आहेतच आपल्या. कुठं जा जायचं तिथं त्यांना आवाज येतो, ते आपल्या पाठीशी आहे. आपण बोलतो दिसत नाही, पण आपल्या पाठीशीच उभे असतात.
नाही, बरोबर आहे. आपण श्रद्धा ठेवतो, मनापासून श्रद्धा केली तर देव पावतो.
मग अरे
आपल्याला काय पाहिजे पाहिजे म्हणून आपले हात जोडायचे तर त्याला काय मतलब नाही. कारण की मी एक कमेंट वाचली होती की स्वामींना सांग ना मला पण गाडी घेऊन द्यायला. पहिला तशी मेहनत करा, हा पहिला मेहनत करा तशी, की फक्त हात जोडूनच जर गाड्या बंगले भेटायला लागले तर झालं.
हो मग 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 सर्वच हात जोडतील ना असे.
अकरा वर्षाची मेहनत कोणाला दिसली नाही, जो तीन ट्रेन चेंज करून घनसोलीला कामाला जायचो, विरारवरून रिक्षा स्टेशनला, स्टेशनवरून मग दादर, दादरवरून चेंज करून ठाणा, ठाण्यावरून चेंज करून घनसोली, घनसोलीला चेंज करून परत रिक्षा, रिक्षावरून परत तेवढं चालत.
मग
ही अकरा वर्षाची मेहनत दिसत नाही, पण गाडी घेतलेली लगेच दिसतं लोकांना की अरे वा, ह्याचं लगेच हे झालं.
मग
खूप हा मेहनत तर करावीच लागते.
तूप खाल्ल्यावर रूप येत नाही असं. मेहनत तर करायलाच लागते, मेहनतीचं फळच भेटणार. ते असं तुम्ही गदल्यावर बसा आणि द्या मला गाडी, द्या मला घोडा, तर कोण देऊ शकत नाही.
मित्रांनो, जात होतो बाहेर, वॉचमॅन अंकल आहेत, त्यांनी इथे मला थांबवलंय. क्या बोल रहे अंकल? मी पुन्हा एकदा सांगतोय, बघू अंकल क्या बोलते. क्या बोल रहे अंकल, क्या हुआ?
संजोग भाई, आपकी गाड़ी नई है, आप थोड़ा देख करके चलाइए।
हाँ वो तो अंकल सही चलाते हम लोग.
और अभी आपकी गाड़ी ठुकने वाली थी।
हाँ वो तो है, थोड़ा बराबर है, मेरा एक्सीलेटर पे जरा थोड़ा ज़्यादा पैर है मेरा.
हाँ, नई गाड़ी है, थोड़ा दर्द होता है, आप थोड़ा।
हाँ नहीं नहीं नहीं, thank you thank you, उसके लिए thank you uncle. म्हणजे अंकल को ऐसा लगता है की भाई नया गाड़ी है, ठुकने वाली थी. अंकल बोलते की मतलब ह्याच्या अगोदर खूप काही बोलून गेले अंकल की नया गाड़ी है, दर्द होता है थोड़ा भाई, ठुकेगी तो अच्छा नहीं लगता है कि मेहनत से लोग कमाते पैसा और गाड़ी लेते ये लेते. ते अंकलचं बोलणं होतं. मग अंकलने मला इथे थांबून ज्ञान दिले थोडेसे, त्याबद्दल अंकल बहुत बहुत धन्यवाद कि आप हमारे लिए इतना सोचते हैं. क्या पेड़ा खाया ना अंकल आपने?
हाँ हाँ, खाया।
पेड़ा दिया ना आपको कायदे से.
हाँ, एकदम।
बस कोणीतरी अशी कमेंट केली होती, गाडी घेतली मेहनत करा मेहनत असं बोललेलं. मेहनत करा, तर कोणीतरी कमेंट केली होती की बाबा त्याची आई पण विरारवरून मुंबई सेंट्रलला घरकाम करूनच एवढे वर्ष गेले. हा संजोग पण एवढे वर्ष घनसोलीला तीन तास जा तीन तास ये, आठ तासाची ड्युटी करूनच अकरा वर्ष काम करूनच पुढे आले.
हो मग
असं नाही की आपण लगेच सगळ्या गोष्टी लगेच मिळतात, मेहनत करायला लागते.
बाबा मेहनती मेहनतीनेच पुढं आलोय. कोणाची चोरी लबाडी डाका डाक टाकून आम्ही असं पुढं नाही आलोय बाबा.
कोणाला फसवून वगैरे आम्ही कोणाचा पैसा लुटून नाही आलोय किंवा काय नाही, मेहनत करूनच आम्ही लोक इथपर्यंत आतापर्यंत आलोय.
हो मग
स्वामींचा आशीर्वाद आहे, गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे, आई एकवीरा आई जीवदानी मातेचा आशीर्वाद आहे जे विरारमध्ये आम्ही राहतोय इथे.
मग
आणि विरारमधून विरारमध्ये राहायला आल्यापासून आमची तरक्कीच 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 होत चालली आहे. का? कारण की आमची मेहनत पण तशी आहे.
होत चाललंय. मेहनत पण आम्ही तसं करतो.
लगेच सगळ्या गोष्टी लगेच मिळतात, मेहनत करणं जरुरी आहे. आणि हात जोडले वगैरे म्हणून असं काय नाही आहे, मेहनत करा, हात जोडा, श्रद्धा ठेवा, सगळ्या गोष्टी सगळ्या.
मग
आणि हे प्रत्येकाचा एक टाइम असतो, प्रत्येकाचा. मी विचार पण नव्हता केला की माझ्याकडे स्कॉर्पिओ गाडी येईल, विचार पण नव्हता केला मी.
गाडी येईल म्हणून, पण किती पोरगा मेहनत करायचा, किती पोरगा मेहनत करायचा. आई आपल्याला घर घ्यायचं, हा लेका घेऊ ना आपण, घेऊ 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 घेऊ. अखेर पोराने माझ्या घर घेतला,
बुलेट बुलेट गाडी घ्यायला मला आठ आणि हे तेवीस बावीस समज ना, बावीस, बुलेट गाडी घ्यायला मला दहा वर्ष लागली, दहा बारा वर्ष. अजय देवगणचा सिंगम मूवी आला होता दोन हजार आठला, तेव्हा मी बुलेट बघितली होती. तेव्हाचं माझं स्वप्न मी आता दोन हजार बावीसला पूर्ण केलं.
पूर्ण केलं. सत्याने वागा, चांगले राहा, मनात काळं ठेवू नका.
हां हां, सत्याने वागायचं आणि कधी पण समोरच्याचं चांगलंच बघायचं की समोरच्याचं चांगलं होऊ दे.
हा
समोरच्यावर जळला, समोरच्याचं नुकसानावर असा विचार केला तर पहिलं आपलं नुकसान होतं.
हो मग काय, बरोबर आहे ते.
हा, पहिलं आपलं नुकसान होतं, ही गोष्ट बाबा मानतो आपण या गोष्टीला.
आणि लक्षात ठेवा ही पण गोष्ट, कधी कोणावर जळायचं नाही, कधी कोणावर काय नाही.
की हा
हा बाबा आज तुला भेटलंय, उद्या आम्हाला भेटो. देवाजवळ हेच मागायचं बाबा, त्याला पण सुखी ठेव, मला पण सुखी ठेव, कोण पण दुश्मन आपला असू दे.
पण मनापासून करायचं, बाबा त्याला पहिला सुखी कर, त्यानंतर आम्हाला सुखी कर.
तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी अशा असतात. आणि मी थोडासा Narvas होतो दोन तीन दिवस. माझ्या गाडीचा गाडीची काच थोडी वाकडी झाली किंवा मी गाडी ठोकणार होतो, गाडी थोडी उठली होती वरून अशी पूर्ण अर्जंट ब्रेक दाबल्यामुळे गाडी थोडी अशी पुढे हे झाली, तर मी थोडं चिंतेत होतो. पण
तुम्हाला सांगितलंच नाही संजू.
अरे मी बोललो काय सांगणार, आता नवीन गाडी आहे, मी परत तुम्हाला सांगणार तर तुम्ही बोलणार गाडी घेऊन जाऊ नको बाहेर, नको हे करू ते, ह्याच गोष्टी होणार. पण स्वामींवर भरोसा आहे आम्हाला, Swami आमच्या पाठीशी आहेत, म्हणून मोठी गोष्ट होती ती टळली. काय मोठी गोष्ट होणार होती ती नाही झाली.
Swami आई सर्वांच्या पाठी उभी राहते.
हा, ह्या सगळ्या अशा गोष्टी असतात. अजून पण काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, एक Family मेंबर म्हणून आम्ही तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगत असतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.